कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नवीन भरती घेऊन आलेलो आहोत, Anganvadi Sevika Bharti 2025. 12वी झालेल्या उमेदवारांना कोणतीही अर्जाची फी नाहीये. आपण अंगणवाडी सेविका म्हणून अनेक महिलांना ही सुवर्ण संधी आहे. महिला व बाल विकास खात्यामार्फत women and child development खात्यातर्फे एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक प्रकल्प परभणी शहर अंतर्गत ही भरती निघालेली आहे. तर लगेच बघूया किती जागा आहेत, पण त्या अगोदर जर आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे दोन जागांकरता अंगणवाडी मदतनीस हे पद आहे. 12वी पास किंवा 12वी पास पेक्षा जास्त शिक्षण झालं असेल तरीही महिला याकरता अर्ज दाखल करू शकतात. दोन जागा आहेत. त्याचप्रमाणे परभणी महानगरपालिकेमध्ये सारंगनगर येथे एक जागा आहे आणि गंगाखेड नगरपालिका फुलेनगर इथे एक जागा आहे. अशा एकूण दोन जागांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याला स्क्रीनवरती सुद्धा ही जाहिरात दिसत आहे. या स्क्रीनवरती जी जाहिरात दिसत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नमूद केलेलं आहे की शैक्षणिक पात्रता जी आहे ती शैक्षणिक पात्रता तुम्हाला किमान 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या समकक्ष हवी आहे. वयाची जी अट आहे ती 18 वर्ष व किमान 35 वर्ष आहे. तसेच विधवा उमेदवारांकरता ही जी कमाल वयोमर्यादा आहे ती 40 वर्ष राहील. मात्र याकरता लहान कुटुंब असणं आवश्यक आहे. उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असावी. त्याचप्रमाणे 2 पेक्षा जास्त म्हणजेच काय, उमेदवाराला 2 हयात अपत्यापेक्षा म्हणजे दत्तक असलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरला जाणार नाही. तसेच इथं भाषेचं ज्ञान जे आहे ते मराठी भाषा येणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बदली जे आहे ते एकाकी पद असल्यामुळे स्थानिक रहिवासी असावी, म्हणजे जी महिला आहे ती या स्थानिक रहिवासी असावी. त्याचप्रमाणे कागदपत्रांच्या प्रती सुद्धा लागणार आहेत आणि अर्ज आपल्याला जर दाखल करायचा असेल तर HTTPS इथं तुम्हाला दिसत आहे parbhani.gov.in याच्यावरती तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्याचप्रमाणे पत्रव्यवहाराकरता सुद्धा तुम्हाला वेबसाईटमध्ये दिलेलं आहे. जे वेतन आहे ते वेतन सुद्धा आपण पाहतोय. त्याच्या अगोदर मूळ जाहिरातीमध्ये हा अर्ज आहे, तो अर्ज आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेला आहे, त्या तिथूनही तुम्ही तो घेऊ शकता. तर या जाहिरातीमध्ये आपण पाहतोय की 2 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं सांगितलेलं आहे. अर्ज ऑफलाईन आहे. अर्ज आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी PDF आहे त्याच्या शेवटी दिलेला आहे. त्याप्रमाणे जे वेतन महत्वाचं होतं ते 7500 वेतन याकरता असेल. अर्ज करण्याचा पत्ता पुन्हा एकदा आपल्या स्क्रीनवरती मी दाखवतोय. बाल विकास प्रकल्प अधिकारी, परभणी, जुनी जिल्हा परिषद तळमजला, जिंतूर रोड, परभणी आहे. अधिकृत माहिती करता वेबसाईट जी आहे ती www.parbhani.gov.in ही आहे. तर आपल्या चॅनलला अजूनही कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओज किंवा नवनवीन माहिती आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील. आज आपण इथे.